नमस्कार शिक्षक मित्रांनो, विद्यांजली पोर्टलवरती शाळा नोंदणी कशी करावी हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या मोबाईल किंवा डेस्कटॉपच्या गुगल ब्राउझर ते आपण ओपन करून घ्यायचं आणि त्याच्या सर्च बारमध्ये विद्यांजली पोर्टल असं टाईप करून घ्यायचं आणि टाईप केल्यानंतर आपल्याला जी लिंक येईल स्कूल लॉग इन याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपला डॅ डॅशबोर्ड ओपन झालेला दिसेल. तिथं आपल्याला जे रजिस्टर ही जी टॅब दिसते त्याच्यामध्ये स्कूल याच्यावरती आपण क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेज ओपन झालेले दिसेल. तिथं आपण रजिस्टर इथं युडायस कोड आपण आपल्या शाळेचा टाकून घ्यायचा आणि त्यानंतर आपला कॅप्चा कोड आपण टाक टाईप करून घ्यायचा आणि व्हेरीफाय युडायस कोड याच्यावरती टाईप केल्यानंतर आपल्या शाळेची इन्फॉर्मेशन आपल्याला उजव्या हाताला आपल्याला आलेली दिसेल. त्याच्यामध्ये आपण पाहू शकतात की आपल्या शाळे युडायस पोर्टलला आपण आपला ईमेल ॲड्रेस आणि आपले जे हेडमास्तर आहेत त्यांचा मोबाईल नंबरचे डिजिट आपल्याला दिसतील आणि तो जो काही मोबाईल नंबर आहे रजिस्टर केलेला युडायस पोर्टलवरती तो आपण इकडं टाईप करून घ्यायचा आहे. तसंच आपल्या शाळेचा ईमेल किंवा आपला स वैयक्तिक ईमेल आपण टाईप करून घेतल्यानंतर सेंड ओ टी पी याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. ते सेंड ओ टी पीवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्या जो काही रजिस्टर केलेला मोबाईल आहे युडायस पोर्टलवरती त्याच्यावरती आपल्याला ओ टी पी आलेला दिसेल आणि तो ओ टी पी आल्यावरती आपण खाली जो काही ओ टी पी ऑप्शन दिसतंय त्याच्यावरती आपण आलेला ओ टी पी आपण टाईप करून घ्यायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर खाली जी ऑरेंज रंगामध्ये व्हेरीफाय ओ टी पी आहे त्याच्यावरती आपण क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशी सूचना दिसेल त्याच्यामध्ये ह्या याच्यामध्ये ते ॲक्सेप्ट करून मेक स्कूल ऑन बोर्ड याच्यावरती क्लिक केल्यावरती अशा पद्धतीने आपली या विद्यांजली पोर्टलवरती आपली शाळा रजिस्टर झालेली दिसेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, click have to log in हे जे हिरव्या रंगाचं बटन आहे त्याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला हिरव्या रंगामध्ये लॉग इन या बटनावर क्लिक करून स्कूल आपण निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन पेज ओपन झालेले दिसेल. त्याच्यामध्ये युडायस कोड आपण टाईप करून घ्यायचा आणि त्याच्या खाली log in with O T P हे त्याच्यावरती आपण टिक करून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा आपला मोबाईल नंबरसाठी जो आपण युडायस पोर्टलला आपण लिंक केलेला आहे, टाईप तिथं टाकलेला आहे युडायस पोर्टलला, तो mobile number register mobile number आपण टाईप करून घ्यायचा आहे. आणि मोबाईल नंबर रजिस्टर जो केलेला आहे तो टाईप झाल्यानंतर खाली कॅप्चा कोड कॅप्चा कोड आपण टाईप केल्यानंतर खाली लॉग इन या बटनावरती आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईल रजिस्टर मोबाईलवरती आपल्याला ओ टी पी आपल्याला आलेला असेल, तो O T P invalid captcha दिसतोय. पुन्हा आपण तो कॅप्चा कोड आपण टाईप करून घेऊया. तो टाईप केल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या रजिस्टर मोबाईलवरती ओ टी पी आलेला असेल, तो ओ टी पी आपण काय करायचा आहे, इथं टाईप करून घ्यायचा आहे. तो ओ टी पी टाईप केल्यानंतर खाली पुन्हा कॅप्चा कोड आपण टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपली शाळा या विद्यांजली पोर्टलवरती रजिस्टर झालेली दिसेल. यानंतर आपण आपल्या शाळेची माहिती आपण इथं नोंदवू शकतो. धन्यवाद.